नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, घरामध्ये लागणाऱ्या, किचनमध्ये लागणाऱ्या बऱ्याच साऱ्या अशा महिलांना लागणाऱ्या वस्तू असतात ज्यांनी त्यांचा वेळ वाचू शकतो. अशा किचनमध्ये लागणाऱ्या काही घरगुती जे वस्तू आहेत जे एका महिलाला लागतात ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
हे लायटर आहे, यू एस बी लायटर आहे. याच्यामध्ये तुम्ही कॅन्डल लावा, अगरबत्ती लावू, गॅस लावू शकता. याला वीस ते पंचवीस पंचवीस मिनिटं चार्ज करायचा. याला सी टाईपचा चार्जर येतो. वीस मिनिटं चार्ज करा, दोन तास गरम होते. याला ऑन केलं की इकडनं आपले चार्जिंग पर्सेंटेज किती पर्सेंटेज आहे ते दाखवते.
अच्छा.
समोर गोल बटन आहे, गोल बटन आपल्यावरती स्पार्क होतो. तुम्ही कॅन्डल लावू शकता, अगरबत्ती लावू शकता, गॅस लावू शकता, दिवे लावू शकता.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला देवासमोरचे दिवे लावायचे आहे, दिवाळी तुम्हाला फ्लोटिंग लॅम्प लावायचं असेल तर दिवाळी तुम्ही फ्लोटिंग लॅम्प लावताना काय करता, मच्छीची कांडी आतमध्ये टाकता, अंगावरती ऐकते, डायरेक्ट माचीची कांडी लावू शकता, गॅस लावू शकता, मल्टीपर्पज आहे.
हा. हो, बरोबर. अच्छा.
एका चार्जमध्ये तुम्हाला हजार दिवे जळतात.
वा.
दुसरी गोष्ट म्हणजे सोप स्टँड आहे, सोप बॉक्स कपड्यांसाठी. याच्यामध्ये आपला कपड्याचा साबण असतो ना, जेव्हा तुम्ही हाताने लावता ना, पहिला साबण लावता नंतर ब्रश मारता, त्याच्यामध्ये कपड्याचा साबण ठेवायचा किंवा आपले राहिलेले तुकडे असतात ते ठेवा, बंद करा आणि डायरेक्ट कपड्यावरती अप्लाय करा.
हा. हा.
ह्याचा फायदा काय असतो, आपल्या हाताला साबण लागत नाही, वेस्ट होत नाही, वितळत नाही.
अच्छा.
डायरेक्ट स्क्रबर पण लागला जातो आणि आपले राहिलेले तुकडे असतात ते पण यूज होतात, म्हणजे साबण तुमचा वाया होत नाही.
अच्छा, हा कितीला?
हे एकशे वीस रुपयाला आहे.
अच्छा, आणि हा अडीचशे ना?
हां, हे अडीचशे रुपयाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे चपाती रुमालच आहे. जेव्हा तुम्ही गरम गरम चपात्या ठेवता, वाफेने चपात्या कशा ओलसर होतात.
हा.
हा नॉन वुमनचा बनलेला कपडा आहे. चपात्याच्यामध्ये ठेवा, चपात्याच्यामध्ये ओलसर होत नाही, नरम गरम राहतात.
अच्छा.
वस्तू काही तळताना तर तळलेले पदार्थ जे असतात, तुम्ही टिश्यू वापरता, एकदा यूज करा फेकून टाकता, तळलेले पदार्थ याच्यामध्ये ठेवू शकता.
हा.
तेल शोषून घेणार, धुवा आणि वापरा, वॉशेबल कपडा येतो.
अच्छा.
एक कपडा रोज वॉश केल्याने एक महिना चालतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये कर्दळ ठेवू शकता, स्प्राऊट ठेवू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जसं ओव्हनमध्ये वापर ओव्हनमध्ये यूज करू शकता. हे तुम्हाला वन ट्वेंटीचा फाय पीसचा पॅकेट आहे, सात ते आठ महिने पूर्ण पॅकेट चालणार.
अच्छा.
हे वॉशिंग मशीन बॉल आहे. वॉशिंग मशीनमध्ये टाकल्याने कपड्याचे गोळा होतात, ते गोळा होत नाही.
अच्छा.
पायांचा टाचा घासण्यासाठी येतात.
हा.
हे गॅसचे बर्नर साफ करण्यासाठी आहे. शंभर रुपयाला चार पीस आहे, चारही बॉल टाकायचं. मशीन तुमची साडेसात किलोपर्यंत असेल तर चार बॉल वेगवेगळे टाकायचे, ते बांधून ठेवले आम्ही, फक्त वेगवेगळे टाकायचे तुम्हाला. मशीन साडेसात किलोपर्यंत असेल तर चार, मशीन तुमची साडेनऊ किलोच्या वरती असेल तर आठ बॉल ठेवायला लागतात. एकही कपडा गोळा नाही होणार. सहा किलोचे चार बॉल टाकायचे. जर टाकून जर तुमचे गोळा होते बिंदास घेऊन या, आपली गॅरंटी एक पण कपडा गोळा होणार नाही. जर वाटत असेल गोळा होतो तर घेऊन या. हे चॉपस्टिक्स आहे, मुलं नूडल चायनीज खातात ना, पूर्वी लाकडामध्ये भेटायचे, लाकडामध्ये कसे दोन वेळा तीन वेळा यूज करता फेकून जातात. हे परमनंट वापरा, ते खराब होत नाही. हा तेच आहे ते बॉक्समध्ये. मॅट आहे, हे गरम पाणी ठेवण्यासाठी आहे. हे नापा लेझरमध्ये म्हणून तुम्ही नॉर्मली जे वापरता लाकडामध्ये या रबरामध्ये ते चिटकतात, सरकतात. हे सरकणार नाही, हे चिटकून बसणार खाली. हे नवीन आता आलंय बघा. हे लॅप लॅपटॉप ठेवू शकता, कीबोर्ड ठेवू शकता. ह्याच्यावर तुम्हाला शॉर्टकट की सगळे दिलेले आहे. शॉर्टकट, हां शॉर्टकट की आहे सगळे तुम्हाला.
अच्छा, शॉर्टकट की लिहिलेलं आहे.
ते माऊस पॅड म्हणून वापरू शकता.
वा. हो.
हे हे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला आहे.
हे कितीला आहे? अच्छा, दोनशे पन्नास ला.
हो, आणि वॉशेबल आहे, धुतात ते, धुतल्याने ते की ते कलर निघणार नाही त्याचा.
वा. अच्छा. अच्छा.
हे डोअर हँगर्स, आपला दरवाजा असतो ना, दरवाजावर फक्त वरच्या साईडने ठेवून टाका, म्हणजे खेळमाची गरज नसते.
हा.
म्हणजे आउटडोर आणि आतमधल्या साईडला, बाहेरच्या साईडला तुम्ही ठेवू शकता.
अच्छा.
हे आपला किचन ट्रॉलीसाठी आहे. याच्यामध्ये लहान किचन ट्रॉलीवर तुम्ही नॅपकिन लावता, कॅरीबॅग लावता, छोटे मोठे चमचे लावण्यासाठी यूज करू शकता. स्लायडिंगसाठी ब्रश आहे. ही रशी येते, फ्लेक्झिबल आहे.
हा.
ही आठ ते दहा फुटापर्यंत ही ताणली जाते.
अच्छा.
तुम्हाला बाल्कनीमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये, बाहेर तुम्ही फिरायला जाता तेव्हा घेऊन जाण्यासाठी यूज करू शकता. आणि क्लिप्स या सोबत येतात. हे क्लिप्स येतात तुम्हाला, क्लिपची क्वालिटी पण चांगली आहे त्याची.
अच्छा.
हे स्कार्फ ब्रश आहे केसांसाठी, शॅम्पू लावायचा, डोक्यांवरती यूज करायचा. आपल्या डॅन्ड्रफसाठी यूज करू शकता, ऑइल लावून मसाज करायला. तुम्ही जे हो, हे हार्डमध्ये का दिलेलं आहे, आम्ही जो ॲक्युप्रेशर चप्पर वापरताना त्याच प्रकारे हे डोक्यांसाठी आहे, डोक्याच्या रक्तप्रवाहासाठी चांगला असतो ते.
सॉफ्ट असतो का हार्ड आहे तो? अच्छा. ओके.
हे सोप बॉक्स आहे ट्रॅव्हलिंगसाठी, ट्रॅव्हलिंगमध्ये जाता तर तुम्ही सोप घेऊन जाण्यासाठी चांगलं आहे. हे मॅजिक टॉवेल आहे किचन क्लिनिंगसाठी. किचनमध्ये काम करताना काही सांडलं गेलं असेल ना, चाय, कॉफी, दूध, दही, रसम, कढी, नॉर्मली कपडे कसं पाणी शोषून घेत नाही ना, या टॉवेल ठेवायचं, जेवढं काही पडलं असेल हे नॉर्मल टॉवेलपेक्षा जास्त एक्झॉर्ब करून घेणार ते, पूर्ण पाणी याच्यामध्ये शोषून घेणार.
हो.
ह्याचा सिंगल ड्रॉप खाली पडत नाही, जेव्हा तुम्ही याला पिळणार तेव्हा हे पाणी सोडून देणार ते. हे चाय, कॉफी, दूध, दही, रसम, कढी काही पडलं असेल लगेच शोषून घेणार ते.
अच्छा.
ह्याची ॲब्झॉर्प्शन पॉवर जास्त आहे.
अच्छा, मग याला क्लीन कसं करायचं नंतर?
हे हिला वॉश करताना जरासं साबण लावायचं, नळाखाली वॉश करायचं, लगेच ब्रश मारायची गरज नसते.
अच्छा.
तिथे तुम्ही कसं मेकअप रिमूव्ह करा, केसांना ड्राय करू शकता, गाडी असेल गाडीसाठी वापरू शकता, मल्टीपर्पज आहे.
काय किंमत आहे याची?
हे एकशे वीसला एक, दोनशेला दोन आहे. एक टॉवेलची लाईफ आहे सहा महिने.
हे काय?
हे भांडी घासायला क्लॉथ्स आहे ते. हे भांडी घासू शकता, म्हणजे नॉनस्टिकची स्टीलची भांडी असतात ना, त्यात सरे पडत नाही.
हा.
बेसिंग साफ करू शकता, गॅस्ट्रो क्लीन करू शकता, भांड्याचे कॉर्नर साफ करू शकता, सरे पडले जात नाही.
अच्छा.
आणि एका कपड्याची लाईफ आहे तीन महिने. असे चार कपडे घेतले तर वर्षभर बघायची गरज नाही तुम्हाला.
अच्छा. वा, सुंदर.
हे ड्रायफ्रूट कटर्स आहे. हे पापड बाईची जाळी येते.
अच्छा.
हे देवघरामध्ये तुम्ही हार लावता ना मंदिराला, म्हणजे फोटो फ्रेमला दोन साईडला दोन लावायचा, घालायला आणि काढायला बरं पडतो.
हा हा. अच्छा.
ही चौकोन जी जाळी असते आपल्या ने सिंकची, त्यासाठी बनवलेली ते.
अच्छा. हा. अच्छा.
त्या चौकोन जाळीसाठी भेटत नाही आहे. हे गॅसवर ठेवायचे स्टँड आहे. गॅसला साईडची हवा लागते ना, हवा लागत नाही.
हा.
कुठल्याही गॅसवरती हे परफेक्ट बसलं जातो, म्हणजे भांडी हल्ली पण जात नाही आणि हवा पण लागली जात नाही गॅसवरती.
अच्छा. सुंदर.
हे ग्लास क्लीनर आहे, काचा, ग्लास, विंडो, टाईल, फर्निचरवरती. ह्याच्यावर तुम्हाला पाणी टाकायचं किंवा आपल्या घरामध्ये शॅम्पू शॅम्पू टाका. घरचा काचा, गाडीचा काचा, किचन ओटा, फर्निचर, डायनिंग टेबल, टाईल्स आहे, गॅस स्टोव, गॅससाठी फक्त असं रफ करा. पाठी वायपर आहे, वायपरने आपल्या साईडला खेचून घ्या. हे कोरडं क्लीन ड्राय करतो.
हो. सुंदर.
घरामध्ये आपला नेट असेल, घरामध्ये त्या मच्छरच्या नेटसाठी हा वायपर हार्ड दिलेला असतो. घरामध्ये आपला नेट असतात, त्या नेटवरती फक्त तो फिरवायचा, जेवढी पण नेटमधली धूळ माती जी असते ती पूर्ण निघून जाते.
अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर हा ग्लासवरती वापरायचा असेल तर याला जर ओलं करा, शॅम्पू टाका, ह्याला रफ करा, घरचा काचा, गाडीचा काचा रफ केला, पाठी वायपर आहे तर वायपरने आपल्या साईडला खेचू शकता.
अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जसं तुम्हाला कार्पेट असेल तर कार्पेटवरती फक्त फिरून घ्या, जेवढी पण धूळ माती असेल ती धूळ माती घरामध्ये कुत्रा मातीची केस असेल याला चिटकून येतात. वॉश करताना हा ब्रश दिलेला असतो, हा ब्रशने फक्त वॉश करून घ्यायचा.
अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या बेडवरती या कपड्यांवरती जी धूळ माती असते किंवा केस चिटकले असेल फक्त फिरवायचा. हा जो डस्टर असतो त्याला चिट चिटकून येतो पूर्ण माती, आता वॉश करा आणि रियूज करू शकता.
अच्छा.
हे भुजियांसाठी आहे. आपल्या घरामध्ये पुरी बनवता त्यासाठी याच्या पुरीचं तुम्हाला गोळा ठेवायचा आहे, प्रेस केल्यावरती पुरी बनते. उलट्या साईडला तुम्हाला करंजी बनवायचं असेल करंजीचा पाता ठेवा, काही भरायचा भरून घ्या, उलट्या साईडला प्लेस करा, करंजी तयार.
हो. अच्छा, कितीला आहे?
ठेवायचं आहे. हे तुम्हाला एकशे पन्नासला येतात.
अच्छा.
हे तुम्हाला पु छाछ आहे, दही आहे, दूध आहे, हे मिक्स करण्यासाठी यूज करू शकता. आणि हँडली आहे, ॲपेक्स कंपनीमध्ये येतं, रफ यूज करा.
अच्छा.
हे चपातीचं पीठ मळण्यासाठी, चपातीचं पीठ मळा, चपाती लाटण्यासाठी, पुरणपोळ्या भाकऱ्या बनवायचं असेल, थालीपीठ बनवायचं डायरेक्ट तुम्ही बनवू शकता. त्याच्यावर कुठलीही भांड पीठ ठेवता ते चिटकत नाही याच्यावरती.
अच्छा.
पीठ बनवण्यासाठी हे ऑइल स्प्रे बॉटल येते, आता नवीन आता आली आहे. घरामध्ये शॅडो फ्लाय करता त्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला ऑइल टाकायचं आहे आणि आतमध्ये एक फिल्टर दिलेला असतो. फिल्टर दिल्यामध्ये तुम्ही रियूज केलं ऑइल तर ते तुम्ही गाळून येणार, फक्त स्प्रे करायचा असतो.
अच्छा.
मग शॅडो फ्राय करता, मच्छी फ्राय करता, डोसा बनवता, रेडी यूज करू शकता.
वा, सुंदर.
मल्टीपर्पज आहे. आपल्या चार्जिंगच्या वायरला लावण्यासाठी, चार्जिंगच्या वायरला चार्जिंगची वायर साईडनी जी कट होते ती कट होत नाही, दोन साईडला दोन लावायची.
अच्छा. हा हा. अच्छा.
हे ऑइल लावायचे ब्रश आहे, सिलिकॉन आहे, पूर्ण सिलिकॉन असल्यामुळे कट होत नाही ते.
हा हा.
बाकी शॉवर्स आहे, हे कप हा कपड्यांचे ब्रश पण चांगले, कपड्यांच्या ब्रशसाठी आहे.
शॉवर, हे शॉवर आहे का?
एकदा घेतलं तीन चार वर्ष यूज करा, मशीन बोल्ड केलेले निघणार नाही ते.
अच्छा. अच्छा. आणि हे?
हे डस्टिंग डस्टर आहे. आपल्या घरामध्ये फॅन आहे, फॅन साफ करण्यासाठी हे तुम्हाला लॉंग येतो, दहा फुटापर्यंत हे लांब होणार ते.
अच्छा. हो, हा, खूप लांब आहे.
आणि फोल्डिंग फोल्डिंग पण आहे. घरामध्ये आपले वॉल आहे, दिवाळ आहे, फर्निचर असतात, धूळ माती साफ, धूळ माती साफ साफ करण्यासाठी यूज करतात.
किती फूट लांब आहे दादा तो?
ते आठ ते दहा फूट, आपली हाईट असते पाच फूट आणि हे तुम्हाला नऊ आठ फुटापर्यंत होणार, बरोबर बारा फुटापर्यंत.
अच्छा.
फोल्ड केला आपल्या कपाटामध्ये, कपाटाच्या वरती, फ्रीजच्या वरती, एसीच्या वरती यूज करा.
बरोबर.
विंडो कपाट, कपाटाच्या मागे तुम्हाला क्लीन करता, ते तुम्ही क्लीन करू शकता. आणि वॉशेबल आहे, हे काढून तुम्हाला वॉश करायचं असेल, हा मायक्रोफायबर कपडा येतो, ह्याला फक्त पाण्यात डीप करा, वॉश करून टाका. सुकवायचं असेल याला उलट्या साईडला लावून तुम्हाला फक्त असं फिरवायचं, जेवढं पाणी निघून गेलं हे दहा मिनिटामध्ये सुकून जाणार ते.
वा, सुंदर. याची काय किंमत आहे?
हे दोनशे.
दोनशे का? सर्व स्वस्त आहे एकदम. आणि हे हे काय?
हे लसणाला प्रेस करण्यासाठी आहे, लसण किंवा बटाटोला प्रेस करण्यासाठी.
अच्छा अच्छा. क्रश करणार, क्रशर आहे.
हां, हे तुम्हाला फ्रीजमध्ये, ट्रॉलीमध्ये, कपाटामध्ये ठेवण्यासाठी मॅट्स येतात. तुम्ही पेपर टाकण्यामध्ये हे मॅट टाकू शकता, म्हणजे वॉश करायला इझी पडतं ते.
मॅट्स आहे. अच्छा. अच्छा.
अँटी स्लिप मॅट आहे ते, बाथरूम मॅट्स आहे. Nine double six four eight seven zero six three two, Mauli enterprises.
अच्छा. आणि कापूरदानी कितीला आहे? कापूरदानी?
कापूरदानी इथे रेट लिहिले बघा, हे शंभरला आहे, दीडशेला आहे आणि हे तीनशेला आहे. हे नाईटला बस कापूरदानी दोन्ही पण आहेत तुम्हाला.
अच्छा. सुंदर सुंदर. चालेल, thank you दादा.
Okay, thank you.